मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण I am P अशा चालू घडामोडी पाहणार आहोत. पहिला प्रश्न बघा, कोल्ड ड्रिंक आणि एनर्जी ड्रिंक विक्रीवर बंदी घालणारे राज्यामधील पहिलं गाव कोणतं बनलं आहे? तर पेडगाव हे बघा या ठिकाणी बनलेलं आहे. कोणतं? पेडगाव. मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या महालक्ष्मी सरस प्रदर्शनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं आहे? तर देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हे करण्यात आलं आहे. कोणत्या देशाने कागदी स्ट्रॉच्या सरकारी वापरावर बंदी घातली आहे? तर अमेरिका. लक्षात ठेवायचं, अमेरिकेने याच्यावर बंदी घातलेली आहे. उत्तराखंड सरकारने राज्यामधील किती जिल्ह्यातील प्रत्येकी एक गाव आदर्श संस्कृत गाव म्हणून जाहीर केलं आहे? तर तेरा. लक्षात ठेवा, तेरा. नेक्स्ट पहा, पंकज अडवाणीने भारतीय स्नूकर चॅम्पियनशिपमध्ये कोणतं पदक जिंकलं आहे? तर सुवर्ण पदक जिंकलेलं आहे पहा. नेक्स्ट बघा, पॅरा आर्चरी आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती सुवर्णपदकं जिंकले आहेत? तर सहा सुवर्णपदकं जिंकलेले आहेत पहा. किती? सहा सुवर्णपदकं. नेक्स्ट बघा, थाईपुसम दोन हजार पंचवीस उत्सव कोणत्या राज्यामध्ये सुरू झाला आहे? तर तमिळनाडू राज्यामध्ये बघा हा सुरू झालेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, तमिळनाडू राज्यामध्ये. इंग्लंड संघाविरुद्ध चार हजार आंतरराष्ट्रीय धावा करणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे? तर विराट कोहली हा ठरला आहे. कोण? Virat Kohli. I C C champions trophy स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी कोणत्या माजी भारतीय खेळाडूची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करण्यात आली आहे? तर शिखर धवन. मिसेस वर्ल्ड जिंकणारी पहिली कृष्णवर्गीय महिला कोण ठरली आहे? तर बघा, सेगे गेला ही ठरली आहे पहा. I P L दोन हजार पंचवीससाठी आर सी पीने कर्णधार म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर रजत पाटीदारची नियुक्ती केली आहे. नेक्स्ट बघा, महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर एकनाथ शिंदे यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये भ्रष्टाचारी देशांच्या यादीमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर या ठिकाणी बघा, शहाण्णव्या क्रमांकावरती. कितव्या? शहाण्णव्या. लक्षात ठेवा, ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशामध्ये सर्वाधिक कमी भ्रष्टाचार झाला आहे? तर डेन्मार्क या देशामध्ये कमी भ्रष्टाचार झाला आहे. लक्षात ठेवा, ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये एकशे ऐंशी देशांच्या यादीमध्ये कोणत्या देशामध्ये सगळ्यात जास्त भ्रष्टाचार झालेला आहे? तर दक्षिण सुदानमध्ये झालेला आहे बघा. आशियाई बॅडमिंटन मिस मिश्र अजिंक्यपद स्पर्धा कोणत्या देशामध्ये चालू झाली? तर ही चीनमध्ये चालू झालेली. कोणत्या? चीन देशामध्ये.
भोपाळ या ठिकाणामध्ये.
आता एन पी सी आयचा लॉंग फॉर्म काय होतो? तर जगभरामध्ये मोठ्या प्रमाणावर वापरल्या जाणाऱ्या डिजिटल किंवा ऑनलाईन पेमेंटचं नियंत्रण आणि नियमन करणाऱ्या National Payment Corporation of India अर्थात एन पी सी आयने आपलं जागतिक मुख्यालय मुंबईमध्ये उभारण्याचा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई टेक वीक दोन हजार पंचवीसमध्ये सांगितलं. बघा, या मुख्यालयासाठी आवश्यक कागदपत्रे एन पी सी आयकडे सोपवण्यात आली आहेत. या पार्श्वभूमीवर M M R D A आणि एन पी सी आय यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आला. मुंबईतील बी के सी येथे एन पी सी आयच्या जागतिक मुख्यालयाच्या उभारणीसाठी एन पी सी आयला भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, बुद्धिबळचे माजी जगविजेते बुद्धिबळचे माजी जगज्जेते सोव्हिएतचे बोरिस स्पाकी यांचं गुरुवारी टिंबटिंब या ठिकाणी निधन झालं. तर मॉस्को या ठिकाणी निधन झालं. बघा, कुठं? मॉस्को या ठिकाणी. ते अठ्ठ्याऐंशी वर्षाचे होते. बुद्धिबळामधील या प्रतिभावान खेळाडूच्या मृत्यूची घोषणा आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाने केली. बुद्धिबळाचे माजी जगजेते सोव्हिएतचे बोरिस स्पाकी यांचं गुरुवारी मॉस्को या ठिकाणी निधन झालं आहे. लक्षात ठेवायचं आहे. एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. बघा, त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत. बघा, तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे. बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे. बघा, आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याचे पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला तुम्हाला काय करायचं एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे. बघा, लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असती बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे. पुढचा प्रश्न आहे, वैजापूरसाठी नवीन आर टी ओ नंबर कोणता आहे? तर वैजापूरसाठी नवीन आर टी ओ जो काही नंबर आहे बघा हा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे एम एच सत्तावन्न. किती बघा, एम एच सत्तावन्न. बाकीचे बघा आपल्याला लक्षात ठेवायचे एम एच छप्पन खामगाव जिल्हा बुलढाणा, चालकसाठी खूप महत्त्वाचे आहेत. एम एच सत्तावन्न वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर. एम एच अठ्ठावन्न मीरा भाईंदर जिल्हा ठाणे. एम एच अठ्ठावन्न काय बघा मीरा भाईंदर आहे. लोकशाही निर्देशांक दोन हजार चोवीस यामध्ये बघा जाहीर करण्यात आलेले जे काही जो काही निर्देशांक आहे बघा हा जाहीर करणारी संस्था कोणती? इकॉनॉमिस्ट इंटेलिजन्स युनिट, हिला बघा ई I you असं म्हणतात. यामध्ये भारताचा एक्केचाळीसावा क्रमांक आहे. पाकिस्तान या ठिकाणी एकशे चोवीसाव्या स्थानावर आहे, लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट काय पहा, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीमध्ये कोणतं राज्य अव्वल ठरलं आहे? तर आपलं महाराष्ट्र राज्य अव्वल ठरलं आहे. कोणतं? महाराष्ट्र राज्य.
नेक्स्ट बघा, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रकल्प मंजूर आहेत? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वात जास्त प्रकल्प मंजूर आहे. शिक्षा संजीवनी विमा योजना कोणत्या राज्याने लॉन्च केली आहे? तर राजस्थान राज्याने या ठिकाणी लॉन्च केली आहे. कोणी? राजस्थान. सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर तुहिन कांत पांडे यांची या ठिकाणी सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतातील पहिले हायपरलूप टेस्ट ट्रॅक कोणी बनवले आहे? तर I I T Madras आणि भारतीय रेल्वेने भारतामधील पहिले हायपरलूप टेस्ट ट्रॅक बनवले आहे. हेरत उत्सव कोणत्या समुदायातर्फे साजरा करण्यात येतो? तर काश्मीरी पंडितामार्फत हा उत्सव साजरा केला जातो. नुकतेच कोणत्या देशाने ब्ल्यू व्हिसा जारी केला आहे? तर यू ए ई. लक्षात ठेवा, यू ए ई दुबईने हा जारी केला आहे. सैन्य अभ्यास जल थल रक्षा दोन हजार पंचवीसचं आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलं? तर गुजरातमध्ये बघा हे करण्यात आलं. कुठं? गुजरातमध्ये. कोणत्या प्रेरणादायी गीताला महाराष्ट्र राज्य सरकारचा पहिला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणागीत पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे? तर याचं उत्तर आहे बघा, अनादी मी अनंत मी. लक्षात ठेवायचं आहे, अनादी मी अनंत मी या गीताला या ठिकाणी झालेला आहे. नेक्स्ट बघा, C E O of the year अवॉर्डने कोण कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? तर समीर कनोडिया यांना सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर संतोष दानवे यांची या ठिकाणी निवड झाली आहे. कोणाची? संतोष दानवे यांची. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? राहुल कुल यांची या ठिकाणी निवड झाली आहे. लक्षात ठेवायचं आहे, राहुल कुल. नेक्स्ट बघा, भारत आणि कोणत्या भारत आणि कोणत्या देशामध्ये धर्मसंरक्षक हा युद्ध सराव सुरू झाला आहे? तर जपान, भारत आणि जपान दरम्यान. नेक्स्ट बघा, झुमो ई, लक्षात ठेवा या ठिकाणी शब्द काय आहे? झुमो इर बिन दिनी कोणत्या देशाचे पारंपरिक नृत्य आहे? तर आराम आसामचं आहे बघा. कोणत्या राज्याचं आहे? आसाम राज्याचं आहे. नेक्स्ट बघा, भारतामधील पहिले अंडर वॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ कोणत्या राज्यामध्ये बांधण्यात आला आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये. लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये. सिडनी क्लासिक दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? तर सौरभ घोषाल यांनी सिडनी क्लासिक दोन हजार पंचवीसचा किताब जिंकलेला आहे. नेक्स्ट बघा, भारत आणि कोणत्या देशाने नवी बॉर्डर लाईन स्थापित केली आहे? तर बांगलादेश. भारताने आणि बांगलादेशने बघा नवीन बॉर्डर लाईन स्थापन केली आहे. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, सगळ्यांनी स्टार मारून लिहून ठेवा. येणाऱ्या परीक्षेला बघा शंभर टक्के आपल्याला हा प्रश्न पाहायला मिळणार आहे. मराठी भाषा गौरव दिवस केव्हा असतो?
तर सत्तावीस फेब्रुवारीला असतो, लक्षात ठेवा. बाकीचे पण दिवस लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला. महाराष्ट्र दिन बघा एक मेला असतो. मराठी भाषा गौरव दिवस सत्तावीस फेब्रुवारीला असतो. अभिजात मराठी भाषा गौरव दिवस तीन ऑक्टोबरला आहे बघा. आणि आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस एकवीस फेब्रुवारीला आहे. याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा वहीमध्ये तुम्ही डायरेक्ट लिहून घेत चला नोट्स, जेणेकरून तुम्हाला पुढं अडचण येणार नाही. पुढचा प्रश्नसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. दिल्ली विधानसभाच्या अध्यक्षपदी टिंबटिंब यांची नियुक्ती झाली. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर विजेंद्र गुप्ता यांची बघा या ठिकाणी दिल्ली विधानसभेच्या अध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री नुकतेच कोण बनले आहेत? तर श्रीमती रेखा गुप्ता, रेखा गुप्ता बनले आहेत. उपमुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर प्रवेश वर्मा या बनले आहेत. उपराज्यपाल विनयकुमार सक्सेना. दिल्लीची स्थापना बघा एक नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावन्नला करण्यात आली होती. विधानसभेमध्ये सत्तर या ठिकाणी सत्तर आमदार असतात त्या ठिकाणी. भाषा त्या ठिकाणी हिंदी, पंजाबी आणि उर्दू बोलली जाते. अकरा या ठिकाणी जिल्हे आहेत. किती? अकरा जिल्हे आहेत. नेक्स्ट बघा, देशामधील पहिलं बॅटरीवरील मालवाहू जहाज कुठे आहे? तर मुंबईमध्ये. पहा, देशातील पहिले बॅटरी आधारित मालवाहू मुंबईमध्ये बांधणार आहे. पहिलं बॅटरीवरील मालवाहू जहाज यामध्ये तीन हजार टनची क्षमता असणारे हरित प्रदेशात या ठिकाणी घोषणा केली आहे. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, ज्येष्ठ साहित्यिक आणि दूरदर्शनवरील माजी वृत्तनिवेदक प्राध्यापक अनंत भावे यांचं निधन झालेलं आहे. ते बघा अठ्ठ्याऐंशी वर्षाचे होते. बाल साहित्य अकादमी पुरस्काराने दोन हजार तेरा साली त्यांना गौरवण्यात आलं होतं. पुरस्कार कोणता होता? बाल साहित्य अकादमी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामधील पहिलं गुलाबाचे गाव पारपार हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हे सातारा जिल्ह्यामध्ये हे गाव आहे. महाराष्ट्रातील पहिलं गुलाबाचं गाव पारपार, कोणतं? पारपार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. सातारा जिल्ह्यामधील सरकारने घोषित केलेले गाव. पहिलं पुस्तकाचं गाव कोणतं आहे? तर भिलारे. लक्षात ठेवायचं आहे भिलार. नाचणीचं गाव बघा कुसुंबी हे आहे. कविताचं गाव बघा जकातवाडी हे आहे. कोणतं आहे? जकातवाडी. फुलपाखराचं गाव महादरे. फळांचं गाव बघा धुमाळवाडी. माधाचे गाव मधाचे गाव मधाचे नाही मधाचे गाव कोणतं आहे? मांगर आहे. गुलाबाचं गाव बघा पार पार हे आहे. कोणतं? पार पार. पेपरला विचारलं जाऊ शकतं, हे सुद्धा सेव्ह करून ठेवा. सातारा जिल्ह्यामध्ये राज्य सरकारने घोषित केलेली गावं. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत शंभर टक्के काम करते. आणि असेच चालू घडामोडी जी केचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. त्याचबरोबर पहिलं कविताचं गाव बघा उभादांडा सिंधुदुर्गमध्ये.
कवितांचं गाव जकातवाडी, साताऱ्यामधलं कवितांचं गाव. कविताचं पहिलं विचारलं तर उभा दांडा सिंधुदुर्ग आणि कवितांचं गाव जकातवाडी सातारा. फुलपाखराचं पहिलं गाव पारपोली सिंधुदुर्ग या ठिकाणी. फुलपाखरांचं गाव कोणतं आहे? महादरे सातारा या ठिकाणी. पुढचा प्रश्न काय बघा, धर्म गार्डियन युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान या ठिकाणी पार पडला किंवा चालू होणार आहे? तर भारत आणि जपान दरम्यान धर्म गार्डियन युद्ध सराव आपल्याला पाहायला मिळणार आहे बघा. भारत जपान संयुक्त लष्करी सराव धर्म गार्डियनसाठी भारतीय लष्कराची तुकडी रवाना झाली आहे. यामध्ये सहावी आवृत्ती या असणार आहे. कितवी? सहावी. ठिकाण कुठं असणार? जपानच्या पूर्व फौजी प्रशिक्षण क्षेत्रामध्ये. कालावधी याचा चोवीस फेब्रुवारी ते नऊ मार्च या कालावधीमध्ये हा पार पडणार आहे. I M E woman of the year दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा कोणाचा गौरव झाला? कोणाचा गौरव या ठिकाणी वुमन ऑफ the year म्हणून झाला? तर पूर्णिमा देवी बर्मन यांचा या ठिकाणी झालेला आहे. कोणाचा? पूर्णिमा देवी बर्मन. लक्षात ठेवायचं, वुमन ऑफ the year दोन हजार पंचवीस. बघा, टाइम्सच्या दोन हजार पंचवीसच्या जाहीर झालेल्या महिलांच्या यादीमध्ये पूर्णिमा देवी बर्मन ही एकमेव भारतीय महिला आहे. एका भारतीय जीवशास्त्रज्ञ आणि वन्यजीव संरक्षकाला टाइम मॅगझिनने या वर्षाचा वुमन ऑफ the year या यादीमध्ये आपलं नाव दिलं आहे. बघा, जगात ज्यामध्ये एक चांगल्या अधिक समान जगासाठी काम करणाऱ्या असामान्य नेत्याचा सन्मान या ठिकाणी केला जातो, टाइम मॅगझिन. पुढचा प्रश्न काय बघा, एफ बी आयच्या संचालकपदी टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आली. तर काश पटेल. लक्षात ठेवायचे बघा, एफ बी आय याच्या प्रमुखपदी काश पटेल यांची नियुक्ती करण्यात आली. बघा, एफ बी आय कोण आहे? तर अमेरिकेची तपास संस्था आहे बघा. तिचा long form Federal Bureau of Investigation असा होतो. बघा, एफ बी आयच्या प्रमुखपदी ट्रम्प, जे काय ट्रम्प तात्या आहेत बघा, आपले डोनाल्ड ट्रम्प तात्या यांनी नामनिर्देशित केलेले बघा काश पटेल यांना. यांच्या नियुक्तीला अमेरिकेच्या संसदेने वरिष्ठ सभागृहाने मंजुरी दिली किंवा मान्यता दिली आहे. एफ बी आयच्या प्रमुख पदावर नियुक्ती होणारे ते पहिले भारतीय वंशाचे व्यक्ती ठरलेत आणि एफ बी आयच्या फेररचनेला आपण महत्त्व देणार असल्याचं काश पटेल यांनी म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्नसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आर बी आयचे माजी गव्हर्नर शक्तिकांत दास यांची कोठे नियुक्ती करण्यात आली? तर नरेंद्र मोदी यांचे प्रधान सचिव म्हणून शक्तिकांत दास यांची नियुक्ती करण्यात आली. बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे ते कोण होते? माजी गव्हर्नर होते. यांची बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रधान सचिव क्रमांक दुसरे म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. आर बी आयचे गव्हर्नर म्हणून त्यांनी सहा वर्ष काम केल्यानंतर शक्तिकांत दास डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये निवृत्त झाले होते. शक्तिकांत दास हे पंतप्रधान यांचे दुसरे प्रधान सचिव असतील. दोन हजार एकोणीस सालापासून पी के मिश्रा हे पंतप्रधान यांचे प्रधान सचिव म्हणून काम करत असून त्यांच्या सोबतीला बघा शक्तिकांत दास सुद्धा या ठिकाणी काम करणार आहेत. आता दोन प्रधान सचिव असणार आहेत नरेंद्र मोदी यांचे. पहिले आहेत बघा पी के मिश्रा, दुसरे आहेत बघा शक्तिकांत दास. लक्षात ठेवा.